तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा हे व्लॉग जे आहे छोटासा होणार आहे, पण खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की आज आम्ही करणार आहोत मटणाची पार्टी. तर तुम्हाला सगळं दाखवतो आम्ही कसं काय करतो पार्टीचे. तर चला आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब बी करून घ्या. तर चला आजच्या व्लॉगला सुरुवात करूया आणि दाखवतो तुम्हाला की आजच्या या आमच्या मटणाच्या पार्टीमध्ये काय काय होते. तर चला सुरुवात करूया. तर आता एकटंच आहो मी इथं, कारण की जे आहे हे बघू शकता, हे सगळं साफसफाई करायची आहे मला. जे मित्र लोक आहे दुसरे ते सध्या सामान आणण्यात व्यस्त आहे, कोणी मटण आणण्यात व्यस्त आहे, कोणी मटणात सामान आणण्यात व्यस्त आहे, मसाला ते सगळं. तर मला काम दिले आहे इथं जे आहे झाडून काढायचं नाही. तर आता थंडी बी बकम वाजत आहे, तर मी आता स्वेटर घालून येतो. तर मित्रांनो स्वेटर वगैरे घालून आलेलो आहे आणि आम्ही आता आले आल्या जे आहे लाईटची सुविधा केलेली आहे, हे बघू शकता. इथं जे आहे अंधार आहे, त्याच्यामुळं लाईटाची सुविधा. हे दोन मित्र आले आहे आणि बाकीचे जे काही आता पता नाही कुठं आहे ती.
दोघंच काम कर, आम्ही तिघच काम करायलो.
दोघं दोघं तिघंच काम करायलो, बाकीचे कवाय काय की मटण वगैरे आणलेलं आहे, घरात ठेवून आहे.
हे लाकडं, हे लाकडं घ्या आमची खाऊन.
तर मित्रांनो सगळे जमलेलं आहे बघा जाग्यावर आता.
हा, तोंड काढून इकडे जा, इकडे जा करू आपण.
हे बघा फक्त एक दोघं कुठं तिकडं आहे तर वाटतं यायचे राहिले.
जाळ तू करत असते.
तर आता सुरुवात करूया आपल्या मटणाच्या पार्टीला.
कशी करायला मनानं करायला आपण.
मित्रांनो इथं काम चालू झालेलं आहे, आता कार्यकर्ते कामाला लागलेले आहे, अध्यक्ष यायचा राहिलेला आहे.
हा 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 काऊन समुद्रात ह्याच्यामध्ये येतोय ना.
इथं कांदा कापणं चालू आहे, हे कावेरी कुठं नाही कुठनं चालू आहे.
फुटाणे फुटाणे.
आणि ते दुसरा ब्लॉगर पैदा झाला.
माझ्याकडे मी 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 माझ्याकडे गावकरी मित्रांनो, आम्ही हा खालो आज मटन.
अ?
येईल मांजर उचलून.
ठेवलं खतरनाक मटणाचा कांदे भाजी होईल मग.
नवीन ब्लॉगर कुठून आला रे?
आम्ही लॉन्च केला आम्ही. काय होत नाही. ब्लॉगर.
बस झालं बारीक तेवढा कांदा.
हम्म?
अबे काही
लढायला आता याला आठवण आली कोणाच तरी.
रो मत रो मत. लाईक लाईक मत कर, लाईक लाईक नहीं करोगे ना, मत करो.
मत करो.
असं टाकतो.
आज संतोष मामाचं आगमन झालेलं आहे इथं,
जीव लगे
सब कह रहे थे भाई आएगा तो सबको खाने को मिलेगा.
अरे ब्लॉक तू ब्लॉक काऊन बंद केला ते?
अध्यक्षाचं आगमन झालेलं आहे आमच्या. चला चला लवकर कामाला सुरू लागा. ए बाबा टिल्लू काय करायला मा तू?
और मेरे घर पे आज दाल भात बनाए.
चला बनवा लवकर लवकर बनवा.
गया स्नैप तेरा भोसड़ी के ले मादरचोद.
हं?
ये न्यू न्यू ब्लॉगर.
मी आपल्यावर केला.
पेटव ना, पेटव ना ते भडव्या, ते पेटव ना, बघू ना.
काय
मैं मैं तुमको दिख रहा हूँ? नहीं नहीं नहीं.
अरे शमने पेटवा ना ते.
ब्लूटूथ कनेक्ट कर तू, ब्लूटूथ कनेक्ट कर लोडू दाब ना मग.
डब्बी देने.
तभी आणली का म्या? हा
काय माणूस आहे. आण ना.
आण ना मग, मी काला आणू?
अरे बारक्या डब्बी घेऊन ये लवडे ते पण.
अबो
बाबा बाबा सोबत डबी राहते घरी
बाबा व्हिडिओ दे ना म्हणून राहते.
आता आलेलो आम्ही सामान वगैरे घेऊन घेऊन एक जण गेलेला आहे पाणी आणायसाठी.
सामान घेऊन तर सामान बघा.
त्या पाण्याबिना कार्यक्रमच होत नाही आमचा. हे bye snap lover plus phone lover. पेटाणार लवकर लवकर.
कुठतो त्याचा रे बाबा. काढलास का?
गर्लफ्रेंड से बातें चल रही है.
अरे परी आणली तुला सांडच ना.
क्या आण रे, हे पकड रे बारी.
जाळ पेटवणार आहो. हे कुंदन कॅप्टन, हे उप कॅप्टन, हे शेवा देत जाऊ नका, ब्लॉग चालू आहे तिथं.
लवड्या बुडातून भेटत असती ना.
हे सगळं सामान हे दीपक दारू, दीपक दारू ना आणली, त्याला म्हणलं दारू आण.
बॉटल कुठे आहे आपली दारूची? अबे काय चाललंय इथे? माचीत जागी तुम्ही माय मध्ये मग पडते.
हे बघ जाळ लावता येईल यायला तर पार्टी कशी करतील आता, काय करतील?
पाणी कोण आणायला?
पाणी आणायला गेलं तन्वीर भाऊ कार्यकर्ता, तन्वीर चा भाऊ कुंदन.
काही टाकतो त्याने माग लावली माझ्यासाठी.
हो तुझ्या मायचा भोसडा.
हे हे दुसरा
हॅलो गाईज,
चप्पल तुटली रे मावली उसवलेली.
हे ते मटण टाक ना, ते मटण टाक ना, हात धुवायला असं मटण जात आहे. एक ब्लॉगर दीपक
ते बंद कर, चार्जिंग उतरेल आपली. असं खावा का रे गदळ, म्हणून मी तुम्हाला बनवायला सांगत नाही ना.
तो मोबाईल
नाही पण मी नाही मी नाही
तुम्ही रांड्याची गु खाता त्या हाताने त्या हाताने माझी
अजी गाली दे रहा है.
क्या केला
म्हणून तो कॉन्टॅक्ट नंबर देऊ का
कोणाला?
भाजी कुक कुक Audience.
ऑडियन्सला? ऑडियन्सला.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
We'll go finding life along the way, melodies we haven't.
चला मित्रांनो, आपलं जे मटण वगैरे शिजलेलं आहे, तर चला आता जेवणाला सुरुवात करूया आणि तुम्हाला भेटूया जेवणाच्या बाद.
एकदम एक नंबर झाले.
हे बघा मटण कसं झालेलं आहे आमचं, हे खांड आणि रस्सा.
त्याला खाऊ द्यायला बी घास पहिले हेट मी इकडे होणार.
तर चला आता जेवण करतो आणि भेटूया तुम्हाला थोड्याशा वेळेच्या बाद. तर बघा मित्रांनो, बघा
I need you for explosive.
ते जाईना झालं नाटक करायला महादर. तो अगर आपको भी मटन खाना है तो कांटेक्ट नंबर दे रहा हूँ, उस पर <laughs> कांटेक्ट करना, nine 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 nine.
Followers.
तर मित्रांनो, आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता या ब्लॉगला आपण इथे एंड करू.
तरी मला लपू लपू खाऊ करायला.
हा ब्लॉग जर आवडला चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ लाईक करा.
उद्या आम्ही आणतो.
आपण भेटूया एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हे बघा भांडे घासणार आमचं.
ये बाय बाय. ये.
तर भेटूया एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बेंगल देशार माणूस.
चल, बाय बाय गाईस.
तर बाय बाय.
संपलं.